चला तर मंडळी, आज आपण एकदम जबरदस्त तोंडाला चव आणणारी चटपटीत आंबट गोड अशी मिरची बनवतोय. भाजी नसली तरी तुम्ही या मिरचीबरोबर खाऊ शकता. शिवाय ही मिरची आहे ती आठ ते दहा दिवस फ्रीज शिवाय टिकते आणि फ्रीजमध्ये तुम्ही ही पंधरा ते वीस दिवस ठेवून खाऊ शकता. खायला खूपच भारी लागते. दिवाळीचा फराळ खाऊन जर तुम्हाला आता कंटाळा आला असेल, गोड खाऊन कंटाळा आला असेल, काही चटपटीत खायचं असेल तर एकदा अशी ही मिरची नक्की बनवून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही मिरची बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या तिखट आहेत. मी या तिखट मिरच्या घेतल्या आहेत, पण तुम्ही ज्या साध्या मिरच्या येतात ना त्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. आता मिरच्या मी धुवून घेतलेल्या आहेत, पुसून घेतल्या, कोरड्या करून घेतल्या. यानंतर मिरचीचं पुढचं थोडंसं देठ कापून टाकायचं आहे, संपूर्ण देठ कापायचं नाही. आणि त्यानंतर एका मिरचीचे असे पाच ते सहा तुकडे करायचे. लहान लहान करते मी, मोठे जास्त करू नका कारण या मिरच्या आहेत त्या तिखट आहेत. यामुळेच मी असे लहान लहान तुकडे करते, म्हणजे आपल्याला खायला सुद्धा जास्त तिखट लागणार नाही. सगळ्या मिरच्या मी अशा कापून घेतल्यात. यानंतर गॅसवर मी इथे तवा गरम करायला ठेवलाय. यामध्ये लहान अर्धी वाटी मी शेंगदाणे घातले. शेंगदाणे चांगले खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे चांगले चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या देशातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. शेंगदाणे छान भाजून घेतले, दोन मिनिटं काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून याचा कूट करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तवा, याच तव्यावर मी मिरच्यासुद्धा घालून घेते. तर मिरच्या भाजताना आपण आता तेल नाही घालणार, कोरड्याच अशा मिरच्या भाजून घ्यायच्या. व्यवस्थित अशा डाग पडेपर्यंत चांगल्या एक दोन मिनिटं मिक्स करून भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल घातलं तर त्या करपतात आणि खोकलासुद्धा येतो, यासाठी सुरुवातीला तेल घालायची गरज नाही. अशा पद्धतीने आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन ते भाजले जातात. यामध्ये काही मॉइश्चर असेल तर ते निघून जातं. असे चांगले भाजल्यामुळे या बरेच दिवस टिकतात, यासाठी चांगल्या भाजून घ्यायच्या. मिरच्यासुद्धा आता चांगल्या भाजून झालेल्या आहेत, आता या काढून घेऊया. मंडळी, तुम्हाला अशा तोंडी लावण्याच्या पदार्थापैकी कोणती रेसिपी अजून पाहायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी ती रेसिपी तुम्हाला बनवून दाखवीन. मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. आता मिरच्या बाजूला ठेवून देऊया. तव्यावरच मी एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं घालायचं. जिऱ्याला चांगला खमंग सुगंध यायला लागल्यावर हिंग घालायची. हिंग नक्की घाला, यामुळे अपचनाचा त्रास होत नाही, पित्त होत नाही, ॲसिडिटी होत नाही. हिंग आणि जिरं छान गरम झालेलं आहे.
यानंतर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या ठेचूनच घाला, म्हणजे या मिरचीला फ्लेवर खूप छान येतो आणि लसणाचा सुगंधसुद्धा या मिरचीमध्ये छान उतरतो. दोन तीन मिनटं आपल्याला लसूणसुद्धा चांगली परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे मी स्लोच ठेवलेली आहे. यानंतर आपण सुरुवातीला भाजून घेतलेल्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहे. मिरच्या लसूण सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं मी भाजून घेतल्यानंतर कूट करून घेतलं आहे. शेंगदाण्याचं कूट घालायचं. पाव चमचा हळद घातली आहे. आता पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे जिन्नस एकत्र लागले जातात. एक दोन मिनटं छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ घालताना चवीप्रमाणे मीठ घालायचं. मिरची आपण बनवतोय तर याला मीठ थोडंसं जास्तच लागतं, म्हणजे ही मिरची आहे ती छान चटपटीत लागते. यानंतर याला अजून चटपटीतपणा येण्यासाठी अगदी थोडीशी मी इथे साखर घातली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला गरज वाटत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण घातल्यामुळे ही मिरची छान आंबट गोड अशी लागते. एक दोन तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच भाजायचं आहे, म्हणजे ही मिरची चांगली भाजली जाते आणि बरेच दिवस टिकते. छान व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. शेवटी आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे, म्हणजे ही मिरची छान आंबट गोड अशी चवीला लागते. लिंबाचा रस पिळून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता जास्त परतण्याची गरज नाही, सगळं साहित्य आपलं मस्त भाजून झालेलं आहे. मस्त आपली चटपटीत आंबट गोड अशी ही मिरची तयार झालेली आहे. भाजी नसली तरी तुम्ही या मिरचीबरोबर खाऊ शकता किंवा तुमच्या तोंडाला चव नसेल तर अशा पद्धतीने ही मिरची बनवून ठेवली तर तुम्ही ही आयत्या वेळेला मिरची खाऊ शकता. बनवायला फार काही वेळ लागत नाही, तुम्ही ही बनवून दहा मिनिटात ठेवू शकता. तुमच्या तोंडाला चव नसेल तर अशी ही चटपटीत आंबट गोड मिरची एकदा नक्की बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. ही मिरची तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा जर भाजी बनवली नसेल तर डाळ भात आणि ही मिरची असेल ना तर बस, दुसरं काहीही नको. या आंबट गोड चटपटीत आणि तिखट मिरचीला Mirchu असेही म्हणतात, याला मिरचीची भाजी सुद्धा म्हणतात. ही मिरची खायला खूपच भारी लागते, तोंडाला मस्त चव येते, नक्की करून बघा. याआधी सुद्धा मी मिरची स्टफ करून म्हणजे भरली मिरचीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती रेसिपीसुद्धा नक्की पहा आणि तीसुद्धा करून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल तर मंडळी प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.